महापुरुष तथागत भगवान गौतम बुद्ध या देशाला खऱ्या अर्थानं जर हजार वर्षाचा इतिहास पाहिला तर तो इतिहास गुलामाचा आहे, पण त्याच्यामध्ये एक या देशामधला आणि खास करून रायगडावर ज्याने एक वेगळं कर्तृत्व गाजवलं ते छत्रपती शिवाजी महाराज आणि एकुलता एक ह्या महाराष्ट्राचा राजपुत्र, त्यांचा पुत्र संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या आज आमच्या माता भगिनी केवढ्या मोठ्या संख्येने आहेत, परंतु आज एक महत्त्वाचं म्हणजे एकेकाळी अशी अशी परिस्थिती होती या देशामध्ये की महिलांना चूल आणि मूल याच्या पलीकडे कसलं विश्व नव्हतं. अशा वेळेला पुण्यामध्ये एका मातेनं महिलांसाठी पहिली शाळा काढली आणि ती शाळाच तिने काढली असताना शाळेमध्ये जात असताना दर दिवशी शेणा मातीचे गोळे झेलून ज्या मातेनं या देशातल्या महिलांना शिकवलं ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये सामाजिक क्रांती ज्योत पेटवणारे क्रांतिबा ज्योतिबा फुले. आणि तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं चमत्कार करणारे, आणि आज या देशामध्ये आपण पाहतो एक मोठा चमत्कार आहे.
की एक तेल्याचा चहा विकणारा पोरगा या देशाचा पंतप्रधान होतो, या महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालवणार सुद्धा मुख्यमंत्री होतो. एवढा चमत्कार ज्याच्या संविधानाने होतो ते बोधिसत्व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्वांच्या प्रती वंदन करून आज खरं म्हणजे ripablican senaची सभा असली तरी मला माहिती आहे की आमचे या साळुंकेने सांगितलं की साहेब, या दलमिल कंपाऊंडमध्ये फक्त आपली 10 घरं आहेत, परंतु माझं या इथे असणाऱ्या प्रत्येक घरामधल्या असणाऱ्या इतर जाती धर्माच्या लोकांशी अत्यंत चांगलं असं संपर्क आहे आणि ही मंडळी अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्वांशी संपर्कात आहेत. तर म्हटलं जरूर मग अशा वेळेला मी जरूर इथे येतो. आणि खास करून मला त्यांनी सांगितलं की या इथे मराठा समाजाची प्रामुख्याने मंडळी आहेत. मी म्हटलं ते सांगितलं ते अत्यंत चांगलं झालं, कारण या समाजाचं खरं म्हणजे दुर्दैव असं मी समजतो, कारण आज बाबासाहेबांनी त्यांना आरक्षण देऊ केलं होतं तेव्हा हा समाजाचे नेते आरक्षण घेतलं नाही आणि आज बिचारांना रस्त्यावरती झगडावं लागतंय. आमचा त्यांना पाठिंबाच आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, कारण बाबासाहेबांनी त्यांना आरक्षण दिलं होतं आणि ते दुर्दैवानं त्यावेळेस त्यांनी घेतलं नाही, परंतु आज गरज आहे तर त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हा आमचा मुद्दा आहे. पण त्या पलीकडे जाऊन मी सांगतो की आज बाबासाहेबांनी या देशामध्ये ज्या पद्धतीच्या अंधश्रद्धा अंधरूढी होत्या आणि माणसालाही माणसापेक्षा हीन समजलं जायचं, अशा वेळेला खऱ्या अर्थानं या विज्ञानवादी तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्माचा या देशामध्ये पुनर् एकदा पुनर्स्थापना केली, त्यांचं धम्मचक्र प्रवर्तन या देशामध्ये केलं. परंतु एक लक्षात घ्या, आपल्या सर्वांना मला सांगणं आहे की बाबासाहेबांनी त्यांच्या घरचा धर्म नाही आणला, तर त्याने तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म या देशाला दिला. आणि तथागत भगवान गौतम बुद्ध कोण होते हो? जर तुमच्या जाती व्यवस्थेच्या ह्याच्यामध्ये पाहिलं तर ते एक क्षत्रिय होते. आज मराठा समाज क्षत्रिय आहे. अरे तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे की आपला एक क्षत्रिय महापुरुष होऊन गेला, ज्याचा या जगामध्ये उजेड पडलेला आहे, त्याच्या नावाने अत्यंत आज जग प्रभावित झालेला आहे. अरे म्यानमार पासून अफगाणिस्तान पर्यंत हा संपूर्ण बौद्ध धर्म या देशामध्ये होता. किंबहुना सम्राट अशोकानं या देशामध्ये 84,000 लेण्या, विहार, मंदिरं बांधली. आणि आज सुद्धा ही काय तुम्ही पाहता जुनी जी मंदिरं आपण म्हणतो, याचं मंदिर त्याचं मंदिर, त्याच्यातली 90% ही बौद्ध धर्माची विहार आहेत.
त्यामुळं मला आश्चर्य वाटतं की आपण सर्वजण इतरांच्या धर्मात जाऊन त्यांना आपले गुरु मानण्यापेक्षा, अरे तुम्ही स्वतः गुरु आहात, तुमच्यातला एक माणूस जगाचा महागुरु होऊन गेलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्या अभिमान वाटायला पाहिजे की बाबासाहेबांनी जे करून गेलंय ते खऱ्या अर्थानं तुमच्या स्वाभिमानासाठी, तुमच्या सर्व लोकांना एक मोठं बाबासाहेबांनी या देशामध्ये तथागताचं बौद्ध धर्माचं पुनर्जीवन करून तुम्हा सर्वांच्या इतिहासाला एक वेगळ्या प्रकारचा उजाळा दिला असं मी समजतो. आणि म्हणूनच मी मुद्दाम इथे आलो. म्हटलं आमच्या या बांधवांना समजायला पाहिजे. आज कुठच्याही धर्माबद्दल आमचा काही अपरोक्ष नाही, परंतु खऱ्या अर्थानं स्वतःचा असणारा धर्म सोडून इतरांच्या धर्मामध्ये जाण्याची गरजच काय? आणि तिथे सुद्धा खरं म्हणजे एक आपल्या वरती वरती बसलेला आहे, परत दुसरा तुम्ही, तिसरा अजून चौथा, ही जी काही शिडी लावली आहे त्याला काही अर्थ आहे का? आज जगामध्ये अशा पद्धतीने जाती व्यवस्था कुठेही नाही, फक्त भारतामध्ये आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की त्या दिवशी तथागत भगवान बुद्धाने जो विचार दिला आहे, देव आणि आत्म्याबद्दल चर्चा कशाला करताय तुम्ही? माणसा माणसाबद्दल चर्चा करा ना. अत्यंत योग्य म्हणाला, कारण त्या दिवशी दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि काय झालं? शिर्डीच्या साईबाबांना प्रोटेक्शन, इकडच्या असणाऱ्या आपल्या जवळ असणाऱ्या मंदिराला मी नाव नाही घेत, त्याला मोठं प्रोटेक्शन. जे स्वतःचं प्रोटेक्शन करत नाही ते या जनतेचं प्रोटेक्शन काय करणार? हा महत्वाचा विषय आहे. त्यामुळे हे सर्व विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्हाला भावनेच्या भरात तुम्हाला काहीतरी सांगितलं जातं आणि तुम्ही त्या भावनेच्या भरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वागता. खरं म्हणजे हे दुर्दैव आहे. या देशाला जर महासत्ता बनायचं असेल तर या देशामध्ये पहिल्यांदा जाती अंताची लढाई, खरं म्हणजे बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, हे दिलं, त्यापेक्षा बाबासाहेबांनी घोषणा आधी प्रयत्न केला, अनेक वर्ष प्रयत्न केला आणि महात्मा गांधींना भेटले, त्यांना सांगितले तुमच्या काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थानं ही चळवळ जर मोठी करायची असेल तर पहिल्यांदा तुम्ही या इथं असणारी जाती व्यवस्था तोडायला घ्या. पण महात्मा गांधी म्हणाले मला शक्य नाही, तसं करायला गेलो तर माझी काँग्रेस संपेल अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं बाबासाहेबांनी 1935ला येवल्या मुक्कामी घोषणा केली की मी धर्मांतर करणार आहे, कारण या धर्मामध्ये मला माणसाला माणसासारखं वागवलं जात नाही, जनावरापेक्षा हीन वागवलं जातं. आणि त्यानंतर 21 वर्ष बाबासाहेबांनी वेगवेगळ्या धर्मांचा अभ्यास केला. बाबासाहेबांनी ठरवलं असतं तर या देशाची अजून काही प्रमाणात शकलं करू शकले असते, इतर कुठचा धर्म घेतला असता. बाबासाहेबांना अनेकांनी कोरे चेक दिले, नवाबाने दिले, ब्रिटिशांनी सांगितलं तुम्ही ख्रिश्चन व्हा, तुमच्यासाठी आम्हीच राज्यकर्ते आहोत, तुमच्यासाठी वेगळा देश करून देतो. मग बाबासाहेबांनी या देशावरती एवढा अपमान सहन करत असताना सुद्धा या देशावरती प्रेम केलं. असा एकुलता एक माणूस आहे. आज माझा थोडा अपमान झाला की मी रिॲक्शन देतो, बघतो साला काय हा करतो. पण बाबासाहेब त्यातले नव्हते, म्हणून तर बाबासाहेब बाबासाहेब होते, म्हणून त्यांना विद्वान समजलं जातं. खरं म्हणजे अति विद्वान होऊन गेलेले आहेत. ripablican सेनेची जनसंवाद चर्चा म्हणजे तुमच्याशी खरं म्हणजे हे पक्षाचं बोलण्यापेक्षा तुमच्याशी हे सामाजिक बोलणं मी महत्त्वाचं समजतो. कारण आज आमच्या आत्ताच सीमा पाटील आल्या, त्या सुद्धा मराठा समाजाच्या, त्यांनी बौद्ध धर्म घेतला, आज आंबेडकर चळवळीला वाहून घेतलेला आहे. अत्यंत सुंदर असं त्या गायक आहेत. आम्ही 24 तारखेला त्यांचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज मंदिरमध्ये ठेवलेला आहे. एकदा तुम्ही बघा, शिवाजी महाराज आणि बाबासाहेब यांच्याबद्दल त्या एवढ्या सुंदर पद्धतीने त्या सांगत असतात. तर खरं म्हणजे हे जे का आहे, बाबासाहेबांनी या देशामध्ये संविधान दिलंय. लोक आज काही आपल्यामधले म्हणतात नाही संविधान बदलायला पाहिजे. मला आश्चर्य वाटतं लोक काय बोलतात या देशातलं, अनपढ लोक. हल्ली या देशामध्ये स्वामी आणि इतर सर्वांना फार मोठं मोठं इम्पॉर्टन्स आलेलं आहे, ज्यांना काही समजत नाही. अरे आमच्या देशाबरोबर अजून एक देश एक दिवस आधी म्हणजे 14 ऑगस्ट 1947 साली स्वतंत्र झाला. त्या देशाचं नाव आपण जाणता, पाकिस्तान. त्यांचा धर्म इस्लाम, त्यांचं संविधान इस्लामवर आधारित, त्यांच्याकडे एकच कल्चर, एकच भाषा, आणि आमच्याकडे 18 पगड जाती, अनेक भाषा, अनेक धर्म, अनेक संस्कृत्या. मी युपीला जातो, तिकडचं जेवण वेगळं, तिथं आम्ही केरळात किंवा इतर गेलो तिकडचे मासे पकडण्याची पद्धत वेगळी, कपडे घालण्याची पद्धत वेगळी. एवढं असताना सुद्धा आज हा देश अखंड आहे आणि त्या पाकिस्तानचे दोन शकलं, पाकिस्तान आणि बांगलादेश झालंय, अजून 4-5 शकलं होतील. त्यामुळे धर्माच्या आधारावरती कुठचाही देश चालत नाही, हे आधी लक्षात घ्या. आणि तसं असतं धर्माच्या आधारावरती देश चालले असते तर अख्खा युरोप हा ख्रिश्चन आहे. मग आपल्यावरती राज्य करणारा इंग्लंड असेल, त्या तिकडे असणारे फ्रान्स असेल, इतर जर्मनी, इतर सर्व हे देश ख्रिश्चन आहेत, म्हणून ते एक देश बनत नाहीत. किंवा मिडल ईस्टमध्ये आपण पाहतो सौदी, दुबई, इराक, इराण, अनेक देश आहेत जे सर्व मुस्लिम आहेत. म्हणून ते काही धर्माच्या नावाखाली एकत्र येत नाही किंवा एक देश बनत नाहीत. आम्हाला इथं सांगितलं जातं धर्माच्या नावाखाली की आम्हाला हा धर्माचा देश करायचा. अरे, एकुलता एक देश नेपाळ होता, तो सुद्धा हिंदू धर्मीय म्हणायचा. आज त्याने सुद्धा आपली ती शकल काढून टाकलेली आहे. कारण माणसाने माणसाशी लोकशाही पद्धतीने वागणं हे खऱ्या अर्थानं 2500 वर्षापूर्वी त्या काळामध्ये या देशामध्ये लोकशाही होती, गणतंत्र होतं आणि त्यावेळच्या त्या गणतंत्रामध्ये त्या प्रमुखाला गणपती म्हटलं जायचं, अशी परिस्थिती आहे. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या तुमच्याबरोबर. आणि म्हणून मी मुद्दामून म्हटलं की आमचे मराठा बांधव तिथे आहेत, त्यांच्याशी जनसंवाद संवादच साधायचा तर त्यांच्याशी आपण साधू. आमची लोकं तर नेहमीच असतात, त्यांच्याशी आम्ही नेहमीच पक्षाबद्दल आणि इतर गोष्टीबद्दल बोलतो, परंतु आमच्या ह्या बांधवांशी चर्चा करावी, त्यांना समजून सांगावं, अरे तथागत भगवान गौतम बुद्धाचा बौद्ध धर्म हा तुमचा आहे रे. आम्ही तर नेहमीच इतरांना घेऊन मोठं केलं. आपल्याला माहीत असेल की आम्ही क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचं नाव घेतो. आजपर्यंत त्यांचा माळी समाज त्यांना विचारत नव्हता, परंतु आम्ही आंबेडकरी समाजानं त्या माणसाला महत्त्व दिलं, कारण त्यांचं कार्य मोठं होतं. आम्ही प्रत्येकाच्या गुणाला जपतो, त्याच्या कार्याला किंमत देतो, त्याची जात धर्म हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही. आणि त्यामुळंच आम्ही शिवबाला आणि त्याच्या लेकाला, ज्याने 33 वर्ष फक्त आयुष्य जगला, अत्यंत दुर्दैवानं त्याचा घातपात करून त्याचा खून करण्यात आला. त्याला कोणी मारलं हे मी सांगत नाही, कारण ज्या पद्धतीनं खून त्याचं खून म्हणजे ज्या पद्धतीने त्याला शहीद, आता काय म्हणू त्या, ते इतरांच्या धर्मामध्ये नाही, ते फक्त मनुस्मृतीमध्ये आहे. म्हणून मी त्याबद्दल भाष्य करत नाही, आजची ती वेळ नाही भाष्य करण्याची, परंतु हे सर्व आपण बघायला पाहिजे. मी याच्यामध्ये UPमध्ये जातो तेव्हा त्यांचं नववर्ष ते दिवाळीमध्ये साजरं करतात. इतर साऊथमध्ये वेगळा दिवस असतो, परंतु आमच्या महाराष्ट्रात मला हे कळत नाही की ते नको त्या दिवशी आमच्या संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या दिवशी हे कसं साजरं केलं जातं. हे खरं म्हणजे नाही, टाळ्या वाजवण्याचं नाही, हे खरं विचार करण्याची गोष्ट आहे. हे जेव्हा आमच्यामधला माणूस प्रगत होईल, आमच्यामधला माणूस जेव्हा वाचायला शिकेल तेव्हा आणि खरा इतिहास जाणायला शिकेल, तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही प्रबुद्ध झालात असं मी समजेन. कारण या इथं आज या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारची विचारधारा, एक वेगळ्या प्रकारचा विचार लोकांवर बिंबवण्याचा प्रयत्न केला जातोय. 21वं शतक आहे आणि जाताना मी फक्त, कारण बराच वेळ झालेला आहे, मी एक पुस्तक वाचतोय, इंग्रजी पुस्तक आहे. त्याच्यामध्ये अजून 50 वर्षाने काय होईल हे त्याच्यामध्ये त्या हेनरी नावाच्या एका लेखकाने लिहिलेलं आहे. अमेरिकन पुस्तक आहे, जवळजवळ 10 लाखाच्या वरती त्याच्या कॉपी आणि बहुतेक सर्व भाषात, म्हणजे मराठीसुद्धा ते ट्रान्सलेट झालेलं आहे. त्याच्यात त्या माणसाने असं म्हटलं आहे, म्हणजे त्या लेखकाने असं म्हटलं आहे की अजून 50-100 वर्षाने माणूसच देव होईल. ऐकून घ्या आणि त्याचं म्हणणं काय ते ऐकून घ्या. तो म्हणतोय की जग एवढं पुढं चाललेलं आहे, टेक्नॉलॉजी एवढी आहे. आता हा मोबाईल आपण कधी म्हणजे 25 वर्षापूर्वी विचारसुद्धा केला नसता की आपण अशा पद्धतीने किंवा मी माझ्या पोराशी डायरेक्ट अमेरिकेमध्ये असलेल्या इथे त्याला बघून बोलू शकतो वगैरे, शक्यच नव्हतं. परंतु जग एवढं पुढं चाललेलं आहे की यानंतर अजून 25-50 वर्षाने जग एवढं डेव्हलप होईल, हे सर्व रोग चिल्लर होतील. अरे माणूस आहे ना, त्याचे स्पेअर पार्ट्स मिळतील. तुमचं हार्ट खराब झालं, हार्ट तुम्हाला मिळेल. लिव्हर खराब झालं, लिव्हर मिळेल. किडनी खराब झाली, किडनी मिळेल. आणि माणूस जवळपास अजरामर होईल, अनलेस अंटील त्याचा ॲक्सिडेंट वगैरे न झाला तर. ही परिस्थिती या जगामध्ये येणार आहे. आणि त्यामुळे तो माणूस म्हणतो की याच्या पुढे माणूस, आणि ऑलरेडी चायनामध्ये एक हॉस्पिटल पण आहे, ते पूर्णपणे रोबोटिकचं हॉस्पिटल आहे. डॉक्टर्स नसतात, फक्त रोबोट चालवतात, अशा पद्धतीचं डेव्हलपमेंट चालू आहे. त्यामुळे तुम्ही ह्या सर्व टीव्हीवरती बघितलेला अंधश्रद्धा, अंधविश्वास याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा जगामध्ये जी प्रगती चाललेली आहे, आपण पाहतो की जग एवढं पुढं चाललेलं आहे. पूर्वी एखाद्या बँकेमध्ये 25 माणसं असायची, कॉम्प्युटर आले, आता पाचावर आलं आहे, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माणसं लागतील की नाही हा प्रश्न आहे या बँका आणि इतर अनेक याच्यामध्ये. तर हे सर्व विज्ञान जे तथागतान त्या काळात सांगितलं की विज्ञानवादी व्हा, अत्तदीपो भव म्हणजे स्वयंप्रकाशित व्हा, तशा पद्धतीने आज प्रत्येकानं स्वयंप्रकाशित व्हायला पाहिजे. येणाऱ्या काळाची आव्हानं वेगळी आहेत. उगाचच आपण फक्त माझ्या पूर्वजांनी केलं म्हणून मी हे करतो अशा पद्धतीची मानसिकता आहे ती बदलून विज्ञानवादी मानसिकता, जी बौद्ध धर्माची मानसिकता आहे, ती सर्वांनी घेतली पाहिजे. एवढंच सांगण्यासाठी मी इथं आलो. खरं म्हणजे मला तुम्हा सर्वांशी संवाद साधायचा होता, म्हणूनच मी खास याला सांगितलं की माझा मुलगा इथे येणार होता, पण म्हटलं जाऊ दे, त्याला नको, मीच या सर्व मंडळींशी संवाद साधेन, मला आवडेल त्यांच्याशी संवाद साधायला. आणि म्हणून आपल्या सर्वांशी संवाद साधला.
आपल्याला जर काही असं वाटलं की मी काही बोललो ते बरोबर नसेल, तर त्याबद्दल आपण जरूर आत्मचिंतन करा. मी आपल्याशी चर्चा करायला, कारण हा जनसंवाद आहे, चर्चा करायला तयार आहे, परंतु आपण मी सांगितलेल्या गोष्टीचा जरूर विचार करा, एवढंच सांगतो आणि मी आपली रजा घेतो. आणि त्याचबरोबर आमचा 21 तारखेला नोव्हेंबरच्या वर्धापन दिन आहे, तो ठाण्यामध्ये शिवाजी उद्यान जे तलावाच्या बाजूला आहे तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्याचबरोबर 24 तारखेला जो मगाशी आमच्या सीमा पाटील ताईंचा जो एक अत्यंत सुंदर असा कार्यक्रम त्या करतात, तो कार्यक्रम छत्रपती शिवाजी मंदिरमध्ये आहे. आणि मी तुम्हा सर्वांना ripablican senaच्या वतीनं आमंत्रण देतो की त्या कार्यक्रमामध्ये जरूर या. आणि जाता जाता कार्यकर्त्यांना फक्त एवढं सांगतो की आज आपण खऱ्या अर्थानं या इथं जी ripablican sena आणि शिवसेने युती केलेली आहे त्याच्यामध्ये या इकडे आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता असेल किंवा या त्यांच्या संघटनेमधला कार्यकर्ता असेल, कारण एकनाथ शिंदे स्वतः एक कार्यकर्ता आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांची त्यांना जाणीव आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना पुढं आणणं यासाठी केलेली युती आहे. कारण मला आमदार खासदार व्हायचं असतं तर मी आधी केली असती, परंतु या इथं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनमध्ये आम्ही युती केलेली आहे की कार्यकर्त्याला जास्तीत जास्त कसं या सत्तेच्या केंद्रस्थानी आणता येईल यासाठी प्रयत्न आम्ही करत आहोत आणि त्याला सुद्धा आपण सर्वांनी साथ द्यावी एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय शिवाजी, जय भीम, जय महाराष्ट्र.